नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, करुणा मुंडे या लग्नाच्या आधी गरोदर होत्या, ते तसं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. एका मुलाखती दरम्यान त्यांनी ही गोष्ट सांगितली आहे. करुणा मुंडे काय म्हणतात ते आधी बघूया.
मंदिरला गेली होती लग्नासाठी, त्यांचे रिश्तेदार पण आले होते त्याच्यामध्ये, सगळे रिश होते.
बरं.
प्रेग्नेंट होती त्यावेळी मी.
बरं.
हां, प्रेग्नेंट होती त्यावेळी मी.
बरं.
हां, त्यावेळे त्यांनी स्वतः लिहून दिलेलं आहे हायकोर्टामध्ये, नाईन्टी एट म्हणजे नाईन्टी एटमध्ये आमचं लग्न झालेलं आहे
मग लग्न कुठे झालं तुमचं?
इंदोरमध्ये.
इंदोरमध्येच झालं. कुठे मंदिरात?
हां, इंदोरमध्ये एक मंदिर होता आणि खूप काही गोष्ट आहे, जसे एक एकदा आमचं लग्न तुटला, फिर परत झाला, मतलब सगळं फिल्मी आहे, ते खूप मोठा होईल जरी सांगणे गेली तो. माझी लवकरच लवकर नॉवेल येणार आहे.
बरं.
एकदा आमचं लग्न पूर्ण दुल्हन होती, दुल्हन बनून मंदिरला गेली होती लग्नासाठी, त्यांचे रिश्तेदार पण आले होते त्याच्यामध्ये, सगळे रिश होते.
बरं.
प्रेग्नेंट होती त्यावेळी मी.
बरं.
हां, इतकी मोठी गोष्ट आहे. पण मंदिर गेली मी, त्या पण सोबत होते माझ्या, माझी भाभी होती, वहिनी जे तुम्ही म्हणताय, वहिनी होती माझी सोबत, पण प्रेग्नेंट होती मी. त्या आम्ही लग्न करण्यासाठी गेले होते, पण बघितलं की दीडशे पोलीसवाले आणि दोनशे तीनशे गुंडे माझ्या रस्ता अडवला त्या लोकांनी आणि मा मारहाण सुरू केली.
हं. बरं.
असं सगळी गोष्ट आहे, खूप मोठा आहे मुद्दा,
पण का बरं? पण मग त्या गुंड कोणी पाठवले होते?
हे मला माहीत नाही.
तर अशा पद्धतीनं करुणा मुंडे यांनी स्वतः सांगितलंय की आपण लग्नाच्या आधी प्रेग्नंट होतो आणि त्यानंतर लग्न करण्यासाठी किंवा लग्न कुठे झालं या सगळ्या गोष्टींचा खुलासाही करुणा मुंडे यांनी केलेला आहे. मंडळी, आणखी देखील काही महत्त्वाच्या गोष्टी करुणा मुंडे यांनी सांगितलेल्या त्या काय काय ते देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर करुणा मुंडे म्हणतात की धनंजय मुंडे यांना मी भेटले तेव्हा माझं वय सोळा वर्ष होतं. इंदोरमध्ये असलेल्या भय्यू महाराजांच्या आश्रमामध्ये आमची भेट झाली होती. मुंडे साहेबांसह महाराष्ट्रातले अनेक मंत्री, दिग्गज नेते इंदोरला आश्रममध्ये येत होते. मी कधीच बाबा बुवांवर विश्वास ठेवला नाही, परंतु माझी आई आश्रमामध्ये जात होती. मी एकदा आईसोबत भय्यूजी महाराजांच्या आश्रमामध्ये गेले तेव्हा धनंजय मुंडे आणि माझी टक्कर झाली आणि अपघाताने मी धनंजय मुंडेंच्या प्रेमात पडले. आमच्या नात्याबद्दल गोपीनाथ मुंडेंना सगळं माहीत होतं. माझ्या लग्नाच्या वेळी अनेक अडचणी आल्या. धनंजय मुंडेंनी माझ्या आईकडे माझ्यासाठी लग्नाची मागणी घातली होती, परंतु माझे घरचे तयार नव्हते. तरीही आम्ही इंदोरमध्ये लग्न केलं.
लग्न होणार होतं तेव्हा लग्ना अगोदर मी प्रेग्नेंट होते. लग्नाला जात असताना शंभर ते दीडशे गुंडांनी आणि पोलिसांनी आमची गाडी अडवली होती. त्यानंतर अनेकदा आमच्या लग्नात अडचणी आल्या. त्यानंतर पुढे आमचं लग्न झालं. माझा नवरा माझ्यावर खूप प्रेम करत होता. ते पुण्यातून माझ्यासाठी इंदोरला आठवड्यातनं दोन वेळा येत होते. लग्नानंतर मी त्यांच्या कुटुंबियांना भेटले होते. पुढे त्यांनी मला आई वडील वारल्याचं सांगितलं. तर अशा पद्धतीची ही माहिती एका मुलाखतीदरम्यान करुणा मुंडे यांनी दिलेली आहे. तर मंडळी, करुणा मुंडे यांनी बरेचसे खुलासे केल्यात. त्यातला पुढचा खुलासा त्यांनी असा केला आहे की राजश्रीची आणि माझी अनेक वेळा भेट झालेली आहे. आमच्या दोघींचं नातं चांगलं होतं, आमच्यात कसलेही प्रॉब्लेम्स नव्हते. दोघींनी मिळून सगळा संसार चालवायचा आणि धनंजय मुंडेंना सांभाळायचा असं आम्ही ठरवलं होतं. आमच्या सुखी संसाराला कुणाची तरी नजर लागली. माझा नवरा कर्तृत्ववान आणि चांगला होता, परंतु आजूबाजूच्या काही लोकांनी त्याला घेरलं आणि संकटं आली. माझा लढा हा जिंकेपर्यंत सुरूच राहणार आहे. मी त्यांची पहिली पत्नी आहे. आमचं एच डी एफ सी बँकेमध्ये जॉईंट अकाउंट देखील आहे. त्यांची एक कोटी रुपयांची पॉलिसी आहे, त्यासाठी मी नॉमिनी आहे. माझ्या सगळ्या कागदपत्रांवर करुणा धनंजय मुंडे असंच नाव आहे. तर या संपूर्ण प्रकरणावरती करुणा मुंडे ह्या पुढे म्हणतात की धनंजय मुंडे आणि माझ्यातील दोघांमधला वाद मिटवून घेण्यासाठी आणि लिव्ह इन रिलेशनशिप मान्य करण्यासाठी धनंजय मुंडे यांनी मला पन्नास कोटी रुपयांची ऑफर दिली होती आणि असा दावा करुणा शर्मा यांनी केला. परंतु आपण वडिलांकडून वकिलांकडून सगळी कागदपत्र वाचली आणि त्यासाठी नकार दिल्याचं करुणा मुंडे यांनी यावेळेस सांगितलं. तर मंडळी, करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचं सगळं प्रकरण आता कोर्टामध्ये चालू आहे. कोर्टामध्ये या संपूर्ण प्रकरणावरती वेगवेगळ्या पद्धतीनं सुनावण्या होत आहेत. त्याच दरम्यान करुणा मुंडे यांनी आपण विवाह केलेला आहे, आपण पहिली पत्नी आहोत धनंजय मुंडे यांची असं वारंवार सांगितलेलं आहे. आणि या सगळ्या दरम्यान धनंजय मुंडे यांनी आपल्या मुलांचा स्वीकार केलेला आहे, परंतु पत्नी म्हणून आपला स्वीकार केलेला नाही आहे असं देखील करुणा मुंडे या वारंवार म्हणतायत आणि त्याच मुद्द्यावरून त्यांनी खटला भरलेला आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे करुणा मुंडे या लग्नाआधी प्रेग्नेंट असल्याचं त्यांनी स्वतः कबूल केलंय, स्वतः सांगितलंय. ते देखील आपण पाहिलंय. मंडळी, या संपूर्ण व्हिडिओबद्दल, या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express.